स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज बड्डे आहे क क सानंदचा. आणि कसं झालं आहे ना, माझी तब्येत म्हणजे पुन्हा गावावरून आल्यानंतर पुन्हा मला बरं नव्हतं वाटत. मान इकडची तिकडे नव्हती होत. बरंच ठरवलं होतं मी, पण काहीच नाही झालं. तर चला म्हटलं आज केक आणला आणि पोरांना मग बाहेरच जेवायला पाठवलं. आम्ही दोघं घरीच जेवलो, पण दोघांना बाहेर पाठवलं, कारण का मला बरं नव्हतं वाटत, मानेचा खूप त्रास होता. जसं सांगितलं, मला थंडी वाढल्यामुळे पुन्हा त्रास चालू झाला सगळं. त्या त्रासालाही कंटाळले, पण मुलाचा वाढदिवस आहे, मला त्याच्यासाठी खराब वाटत आहे. मी खूप ठरवलं होतं त्याचे मित्र घरी बोलावून छान करणार म्हणून, पण ते नाही झालं. त्याच्या मित्राला म्हटलं बाहेरच घराजवळच कुठेतरी छान अशी पार्टी देऊ म्हटलं आपण, नंतर देऊ म्हटलं त्याला. आणि पण आता केक आणला आहे साकेतनी, तर चला आता केक कापू आपण आणि त्याच्या बड्डेला सगळ्यांनी विश करा त्याला. तर चला आता जाऊ आपण केक.
तर इथे चालू आहे फोटो काढणं आणि मी मजाक घेत होती, चाकू हाती होता तेव्हा.
चला आमचं चालू आहे आता केक कापणं आहे ना सानंद, सिंपल साधा. आता मोठा झाला ना सानंद, म्हणून मानाकडले म्हणून अशी उभी आहे, नाही तर मला हलवून काढून नाही राहिली. चला या, ये रे साकेत. साकेतनं केक आणला हा मस्त. ये रे दादा. तसा छोटा वाढदिवस आमचा नाही दादाचा.
आणि माझी तब्येत ना जरा जास्तच झाली होती, माझा बी पी एकदम लो झाला होता. तर मग सगळ्यांनी ठरवलं होतं बाहेर जायचं, पण मग सगळ्यांनी कॅन्सल केलं आणि पोरांना आम्ही सगळ्यांनी कॅन्सल केलं आणि पोरांना तिघांना पाठवलं. मग त्याचे मित्र पण येणार होते, मग त्यांना पण संडेला बोलावलं, कारण का मला बिलकुल माझ्या स्टॅमिनाच नव्हता, इतका त्रास होत होता ना मानेचा. आणि त्याच्या बड्डेच्या दिवशी तर खूपच त्रास व्हायला लागला होता. गावावर गावावरून आली तेव्हा थंडी इकडे नागपूरला वाढली, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होत होता मला. मलाच खराब वाटत होतं त्याचं वाढदिवस. त्याला कसं मित्र घरी बोलावल्याला आवडतात, तर त्याला म्हटलं संडेला बोलवा. मग संडेला त्यांनी सगळ्यांना बोलावलं. आज फक्त सिंपल साधा साकेतने केक आणला होता त्याच्यासाठी. आणि मला त्रास इतका होत होता, तर त्याच्यामुळे माझी चिडचिड इतकी वाढली होती. पण पोरांनी समजून घेतलं की मला त्रास होत आहे म्हणून. कारण का तुम्हाला कळतं जेव्हा आपलं बी पी लो असतं, हिमोग्लोबिन कमी झालं आहे माझं, आणि कोरो जे आहे चिकनगुन्याचे इन्फेक्शन आहे, डॉक्टर म्हणे जास्त झालेलं आहे म्हणे थोडं, त्याच्यामुळं खूप पेन होत होता मला बिलकुल. म्हणजे हातसुद्धा माझा एक उचलत नव्हता. तुम्ही दिसत असेल एक हात माझा असा मी धरूनच आहे, तो हात पण मला उचलत नव्हता, इतका त्रास होत होता. तर बस मी केक कापला आणि मुलं जेवायला तिघायला बाहेर पाठवलं मी. आम्ही दोघं जसं म्हटलं आम्ही घरीच जेवण केलं. आणि केक खूप मस्त आणला होता साकेतनं, आमचा नेहमीचा फ्लेवर आवडता, जो बऱ्याच लोकांना आवडतो असा रसमलाई केक खूप आवडतो मला, यांना सगळ्यांना. आणि मला मुलं आता मोठे झाले तर छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ते मुलं समजून घेतात. मी खाताना पण बघा, मी समोर रानू बसली होती आणि तिला मला ती माझ्याकडे बघत होती, पण मला तिला केक खाऊ खायला देत होती, पण कबीरने कल्ला केला. मागं असंच झालं, मी थोडंसं तिला खायला दिलं ना तर तिला पोटाचा त्रास झाला होता, त्याच्यामुळं मग तिला देता पण नाही आलं मला खायला. आणि ती एकदम समोर बसली होती, इतके छान पोझिशनमध्ये बसली होती हे सगळं बघत, तर म्हणून मी तिच्या तिच्याकडे बघत होती रानूकडे आणि बोलत होती. आणि एक हात माझा तुम्हाला दिसत असेल जास्त हलवत नाही आहे मी, कारण की त्याला त्रास खूप होत होता त्या हाताला. पूर्ण जॉईंट जे दुखतात ना त्या हाताचा जॉईंट जास्त दुखत होता, तर त्याच्यामुळं मला प्रॉब्लेम झाला आणि खरंच खूप तब्येत खराब झाली होती. म्हणून मी बाहेर जाणं सहसा टाळते मी.
Several hours later.
तर बघितलं तुम्ही बर्थडे असा साधा सिंपल केला, माझ्यामुळं त्याचा बर्थडे खराब झाला. पण असो, मुलं समजदार आहे, समजून घेतात. तर संडे आता येतच आहे, तर संडेच्या दिवशी त्याच्या मित्रांना छान करणार आहे बोलावून, जसं तुम्हाला सांगितलं मी व्हिडिओमध्ये. आणि कस्टमरनं खरं सांगते ना, त्याच्या व म्हणजे वाढदिवसाचा दिवस आणि कस्टमरचा येण्याचा दिवस एकच होता, त्याच्यामुळे कस्टमर पण चालू होते आठ वाजेपर्यंत. केक आम्ही रात्री खूप उशिरा कापला आणि आता तर म्हणूनच थोडा वेळ पण झाला होता, म्हणून व्हिडिओ पण मी उशिरा टाकत आहे. हा व्हिडिओ आहे दोन दिवस लेट येत आहे आणि मग पुन्हा मला थोडंसं बरं नव्हतं, काम करावं लागतं. आता माझा माल आणला राहतो त्याच्यामुळे येतात. आणि कस्टमर जसं मी ऑनलाईन काम जास्त करते तर मोजकेच कस्टमर जे रेग्युलर जे असतात तेच येत असतात माल घ्यायसाठी, तर त्याच्यामुळं ते पण एक काम झालं माझं आणि छान गेला दिवस. क काही कारण मला कसं राहते, काम असलं डोक्याला तर चांगलं वाटते. आणि आप आपला व्यवसाय हा घरी बसून जेवढं का होईना चांगलं करता येण्याचा प्रयत्न असते, चांगलं माल देण्याचा प्रयत्न करते मी आणि खूप चांगलं वाटतं. सिलेक्टेड पीस आणते मी, थोडक्यातच माल आणते, पण तो माल जेव्हा जातो आणि आपलं सिलेक्शन लोकांना आवडतं तर फार चांगलं वाटते. तर सेलिंग पण झाली, छान झाला आजचा दिवस, एकंदरीत चांगला गेला. फक्त माझ्या मुलासाठी मला थोडं स्पेशल करायचं होतं, ते करता नाही आलं, ते कधी करता येईल, कारण का मुलं आजकाल मोठे झाले तर त्यांना तेवढं आजारी असलं म्हणजे ते पण तेवढं ॲडजस्ट करून घेतात. बघा, मी एका हाताने मोबाईल जरी पकडले तर तो हात त्रास होतो मला, तर असा प्रॉब्लेम होत आहे. अजून डॉक्टर म्हणाले पंधरा वीस दिवस थोडासा त्रास होणार तुम्हाला, त्रास तर होणारच, पंधरा वीस दिवस तरी होणारच त्रास. चला म्हटलं तेवढे दिवस आपले असेच निघून जातील नाही का. नवीन वर्षाची सुरुवात मला खूप चांगली करायची आहे, तंदुरुस्त करायची आहे आणि फ्रेश मोडणं करायची आहे. तर आता माझे हे पंधरा वीस दिवस थोडेसे निघून जातील लवकरच आणि खूप छान छान ब्लॉग घेऊन यायचं आहे मला. खूप काही माल आणला आहे साड्यांचा छान छान, तो पण सेल करायचा आहे. तर त्याच्यामुळं तुमचा सपोर्ट असाच असू द्या आणि ऑनलाईन सपोर्ट छान मिळत आहे आणि खूप चांगलं वाटतं. जेवढे मी लोकांना पार्सल पाठवले कोणाचीच कंप्लेंट आली नाही आहे, त्याच्यामुळं खूप छान काल हैदराबादला माल गेला, औरंगाबादला गेला, तर त्यांना पार्सल मिळालं, त्यांनी पण छान रिप्लाय दिला, खूप छान साड्या आहेत. तर खूप चांगलं वाटतं. आणि जे आपण आजारपण असतं ना आपलं, थोडं हळूहळू दूर होतं. जेव्हा माझं काम मला जेव्हा मी करते आणि ते कोणी मला समोरून अप्रिशिएट करतं का नाही छान आहे, आवडलं, म्हणजे आपण कोणाला फसवत नाही, आपण जे दाखवतो तेच लोकांना देतो. हे जेव्हा लोकांना आवडतं आपली गोष्ट तेव्हा खूप चांगलं वाटतं. आणि मनापासून धन्यवाद. तुम्ही जेवढे लोक माझे व्हिडिओ बघता आणि जे साड्या पण सेल करता, त्यांचे सेल जे मी करतो ते तुम्ही घेता आणि तुम्हाला आवडते, छान छान रिप्लाय देता, त्याचे खरंच मनापासून तुमचे धन्यवाद. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.